अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेय जन्मकथा. शिव शक्ती भक्तीपथ या दिव्य चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. भक्तांनो, आज दत्त जयंतीच्या शुभप्रसंगी आपण ऐकणार आहोत श्री दत्तात्रयाच्या दिव्य जन्माची कथा. ती कथा जी सांगते भक्ती, तप आणि मातृभक्तीचा सर्वश्रेष्ठ चमत्कार. अनादिकालात पृथ्वीवर धर्म कमी होत चालला होता. अधर्म, ताप, दुःख आणि असुराच्या छायेने जीवन कठीण झाले होते. तेव्हा सर्व देवांनी त्रिमूर्तींना ब्रह्म, विष्णू आणि महेश प्रार्थना केली, हे देव, पृथ्वीची रक्षा करण्यासाठी तुम्हीच अवतार घ्यावा. तेव्हा त्रिमूर्तींनी एक अद्भुत निर्णय घेतला. तिघांचे तेज एकत्र होऊन एकच दिव्य अवतार जगात उतरले. धर्तीवर महर्षी आत्री आणि त्यांची पत्नी माता अनुसूया अत्यंत पवित्र तप करीत होते. अनुसूया पतिव्रतेची मूर्ती, करुणेचा सागर आणि संपूर्ण विश्वातील सर्वात शुद्ध स्त्री. ती कठोर तप करत म्हणत होती, माझ्या पोटी परमात्म्याचा जन्म व्हावा. तिच्या तपामुळे संपूर्ण ब्रह्मांड कंप पावत होते. स्वर्गलोकात प्रकाश वाढत होता आणि अखेर त्रिमूर्ती तिच्या आश्रमात प्रगट झाले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश अनुसुयेला म्हणाले, तुझ्या पतिव्रतेच्या तेजामुळे आम्ही आकर्षित झालो. माग तुला काय पाहिजे? अनुसूया नम्रपणे हात जोडून म्हणाली, माझ्या पोटी तुम्ही तिघेही जन्म घ्या, पण एक बालकाच्या रूपाने. क्षणभर शांतता, पण त्रिमूर्तीने मातृभक्तीचा सन्मान केला आणि त्या दैवी क्षणी तिघांचे तेज एकत्र झाले. एक प्रकाशाचा गोळा बनला आणि त्या प्रकाशातून जन्म झाला श्री दत्तात्रयांचा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. त्रिमूर्तीचे एकत्रित रूप दत्त, ब्रह्मज्ञान, विष्णू पालन, महेश संहार हे सर्व पुण्य दत्तांच्या अवतारात प्रगट झाले. आत्री ऋषींनी आनंदाश्रूंनी आपल्या पुत्राला स्पर्श केला. देवांनी पुष्पवृष्टी केली. प्रकृतीने उत्सव साजरा केला आणि पहिल्यांदा आश्रमात निनाद झाला, जय दत्त प्रभू, अवतार पूर्ण झाला.
दत्तात्रेय लहानपणापासूनच विलक्षण. ते निसर्गातून, वृक्षातून, पर्वतातून, नदीतून, प्राण्यातून ज्ञान घेत होते. त्यांनी चोवीस गुरूंचा सिद्धांत दिला. जगातील प्रत्येक गोष्ट शिकवण देऊ शकते. नंतर दत्तांनी मुक्तीचा मार्ग दाखवला. भक्ती, संयम, सत्य, सेवा आणि ब्रह्मज्ञानाचा. आजही दत्ताचे आशीर्वाद त्यांच्यावर असतात. त्यांच्या जीवनातून संकटे दूर होतात, शत्रू शांत होतात आणि मनाला समाधान मिळते. दत्तांचा अवतार आपल्याला शिकवतो, भक्ती पवित्र असेल तर देव स्वतःही जन्म घेऊन येतात. आज दत्त जयंतीच्या दिवशी मनापासून प्रार्थना, श्री दत्त प्रभू प्रत्येकाच्या जीवनात शांतता, आरोग्य, सुख आणि रक्षण आणो. जय गुरुदेव दत्त. जर कथा आवडली असेल तर दत्त जयंतीच्या निमित्ताने कमेंटमध्ये लिहा जय गुरुदेव दत्त आणि व्हिडिओ लाईक, शेअर करून दत्तांचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.